उलट त्या उलट त्यांना जेलमधनं काढणारा मीच आहे. जजला मी जर शिव्या घातल्या नसत्या तर जे आता आज जे आज छगन भुजबळ बाहेर नसते. माझी नाराजी जर असती तर मी जजला शिव्या घातल्या नसत्या पब्लिकली, त्यांना सोडत नव्हते त्यावेळेस. की ज्युडिशरी जर व्यवस्थित वागली नाही सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर तर जजवरती सुद्धा केस होऊ शकते, हे त्यांनी लक्षात घ्यावं. आणि त्याच्या नेक्स्ट डेमध्ये छगन भुजबळाला सोडण्यात आलेलं आहे.
आज टाइम्सला तुमची मुलाखत प्रसिद्ध झाली आहे. तुम्ही भुजबळांवरती ओबीसीच्या संदर्भात एक कमेंट केली आहे की भुजबळ हे मंडल कमिशनच्या शिफारशींच्या विरोधामध्ये होते. ते थोडंसं एलॅबरेट करा, कधी होते, कसे होते आणि ओबीसीच्या लढ्याशी
ते मला वाटतं तुम्ही जरा शोधून शोधून लिहिलं आणि जर हे केलं तर अधिक चांगलं आहे. मला जे बोलायचं होतं ते मी बोलून झालं माझं. त्याच्यामुळे आता ज्या डिटेल्स आहेत त्या डिटेल्स जरा पत्रकारांनी शोधावं, म्हणजे त्यांनाही जरा इनरिच होईल, त्यांनाही जरा तुमचंही नॉलेज इनरिच झालं पाहिजे असं मला वाटतं.
भूमिका तुमची भूमिका एकदा रिपीट करा.
ते इनरिच झाल्याशिवाय रिपोर्टिंग चांगलं होणार नाही अशी माझी स्वतःची समज आहे.
नाही, आपल्यासारख्या ज्ञानवंताकडून आपल्यासारख्या
ठीक आहे, तुमची
नाही नाही माझ्या तुमचं माझं म्हणणं असं आहे की मा आम्ही आम्ही नॉलेज आपल्याला दिलेलं आहे, प्रिमायसेस आपल्याला दिलेले आहेत, त्या प्रिमायसेसवरती असणारी इमारत बिल्डिंग काय बन बांधायचं आता आपलं काम आहे, ते आपण करावं.
ज्ञानवंतांकडून आमचं ते नॉलेज एनरिच व्हायला आम्हाला आनंद आहे सर. त्यामुळे थोडासा आधार त्याला
नाही सर, ती भूमिका तुमची रिपीट करा एकदा.
सर परत
तुमची भूमिका नेमकी मागणी काय होती, तुम्ही ते काय रिपीट करा.
कुठली
तुम्ही भुजबळांच्या
आणि या
तुम्ही जी भूमिका मांडली.
वर भुजबळांबद्दलची तुमची कमेंट जी आहे ती एक
ते भूमी भो माझी मांडायची मी ती असताना जाहीर सभेमध्ये मांडले, त्याच्यामुळे तुमच्यासमोर मांडण्याची मला काही गरज वाटत नाही अशी परिस्थिती आहे.
पण तुम्ही याच्यावरती ठाम आहात की भुंड भुजबळांची भूमिका ही मंडल कमिशनच्या विरोधामध्ये होती.
म्हणून मा म्हणून मी म्हणते जरा इतिहास शोधा आणि काय इतिहास आहे तो जरा लोकांसमोर आणा.
बरं, काल भुजबळांना जेव्हा आम्ही असं विचारलं की तुम्ही असं म्हटलात की त्यांची भूमिका मंडल कमिशनच्या विरोधात आहे, तर ते असं म्हटले की माझी तर प्रकाशभाईंबद्दल काही नाराजी नाही किंवा मी त्यांचा आदरच करतो, ते त्यांनी आम्हाला सहकार्य करावं असं त्यांनी.
ते माझी त्यांच्याबद्दल नाराजी नाही ना, उलट त्या उलट त्यांना जेलमधनं काढणारा मीच आहे. जजला मी जर शिव्या घातल्या नसत्या तर जे आता आज जे आज छगन भुजबळ बाहेर नसते. त्याच्यामुळे असताना माझी नाराजी जर असती तर मी जजला शिव्या घातल्या नसत्या पब्लिकली, त्यांना सोडत नव्हते त्यावेळेस.
ओबीसी
म्हणजे त्यांचा बेल ड्यू होता, तो बेल बेल ज्युडिशरी नाकारत होती त्यावेळेस असताना उलटा वार मीच केला होता की ज्युडिशरी जर व्यवस्थित वागली नाही सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर तर जजवरती सुद्धा केस होऊ शकते, हे त्यांनी लक्षात घ्यावं. आणि त्याच्या नेक्स्ट डेमध्ये छगन भुजबळाला सोडण्यात आलेलं आहे, पण त्यांनी कधी असताना माझे आभार मानले नाहीत.
ओबीसी ओबीसी आरक्षणासंदर्भातली तुमची भूमिका आता नेमकं काय अस नेमकी काय असणार आहे? तुम्ही
ते मी काल सभेमध्ये सांगितलेली आहे, तुम्ही पुन्हा ऐकून घ्या ती.
सर
मला कोणाची गरज नाही. I am आणि आंबेडकरवाद, फुलेवाद, शाहूवाद हा जो आहे हा एवढा सक्षम आहे की त्याला कोणाच्या व्यक्तीची गरज नाही. त्या वादामध्येच एवढी ताकद आहे की ते सो सेल्फ सस्टेनिंग आहे.
भुजबळ नेते आहेत म्हणून तुम्हाला त्या त्यात असोसिएट व्हायचं नाहीये का ओबीसीच्या या सगळ्या एकूण लढ्यामध्ये, की तुम्ही सेपरेटच तुमचा?
मला वाटतं म्हणून मी तुम्हाला म्हटलं ना, जरा इतिहास तुमचा जरा सुधारून घ्या, अभ्यास करून घ्या. तुम्ही अभ्यास केलेला नाही म्हणून तुम्ही असं इथे वाईट शब्दात बोलत नाही, पण तुम्ही अज्ञानी मला दिसताय. हा लढा महाराष्ट्रातला जो आहे ओबीसीचा, हा ओबीसीचा लढ्याचा जनक हा प्रकाश आंबेडकर आहे, एवढं लक्षात ठेवा.